नमस्कार मित्रांनो, माझा मित्र लातूरचा ऋषी कदम याचा मला कॉल आलेला की मनोज जरांगे पाटील यांनी मला माघार घेण्यास सांगितले आहे, पण मॅटर तिथूनच वाढलेलं आहे. कारण मी स्टेशन डायरी बनवताना श्री मनोज जरांगे दादा पाटील बोललो, त्यावेळेस मला ॲडिशनल एस पी श्री पांडकर यांनी मला सांगितले की हे कोण आहेत की यांना मनोज जरांगे दादा पाटील म्हणायचं आणि मनोज जरांगे फक्त बघायचं, एवढंच ते मला बोलले. तिथून हा मॅटर वाढलेला आहे. मी काय मराठा समाजाचा ही करत नाही, सपोर्ट घेत नाही, क- काय नाही. हां, मला फोन यायला लागलेत, आता बघू काय होतंय ते. जिथं उजडेल तिथं उजडेल. सॉरी, आपल्यासाठी व्हिडिओ आहे. मला अभिमन्यू पवार माननीय आमदार औसा यांचा कॉल आलेला व्हॉट्सअपवरती. हा, बस जेव्हा मी मुंबईला कार्यरत होतो त्यावेळेस हे अभिमन्यू पवार हा मुंबईला होते, माननीय फडणवीस साहेबांचे पी ए. यांना मी पाच दहा हजार खर्च करायचो आणि हे आज दोन हजार करोडचे मालक झालेले आहेत. असू द्या, होऊ द्या, ते माझे आमदार आहेत, माझे कधीतरी काम करतील, पण त्यांनी आता मला दबाव टाकू नये. हा, माननीय फडणवीस साहेब सुद्धा धुतल्या तांदळाचे नाहीत. त्यांनी काय काय केले आणि कुणाच्या थ्रू केलेत? माझेच पाहुणे बेंबडे आणि आनंद गायकवाड आमचा नगरसेवक लातूरचा, त्यांची प्रॉपर्टी बघा, अभिमन्यू पवारची बघा, जी की पाच वर्षापूर्वी झिरो होते, माझ्याकडनं पाच दहा हजार रुपये घ्यायचे, आज ते दोन हजार करोडचे मालक झालेत. लातूरची प्रॉपर्टी. मला न्याय पाहिजे मित्रांनो. बघा, माझ्यासोबत जो आहे ना, हा मी कुठे चुकला असेल तर माझी हे सगळी काढतील. मी दारू पिला असेल, काय केलं असेल, जे ए वन हा काय म्हणतात त्याला, वाटे वाटेवर, हा हा ठीक आहे, ते केलं असेल, पण माझ्या ते सगळे ऑफ ड्युटीमध्ये केलं असेल, मग ह्यांनी काही काढतील माझे पाठीमागचे. पण मित्रांनो मला न्याय द्या. हा, ह्याच्यानंतर अजून माझे व्हिडिओ येतील, मला फॉलो करा. चला.